मिरचीचा ठेचा एकदम मस्त रेडी आहे. भाकरीसोबत, पोळीसोबत, चपातीसोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता.
तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा लवंगी मिरचीचा ठेचा. पूर्ण महाराष्ट्रभर खाणारा असा आणि चवीला एकदम छान स्पायसी असा ठेचा आपण बनवूया. चला तर मग कृतीकडे वळूया.
ठेचा बनवायला सुरुवात करूया. लवंगी मिरची घेतलेली आहे, याचे देठ वगैरे काढून घेतलेले आहे आणि ह्या घालूया आणि मिरचीवर थोडं तेल घालूया आणि चमच्याने छान परतून घेऊ. मिक्सरमध्ये करू शकता, खलबत्त्यामध्ये करू शकता. खलबत्त्याची तर चव एकच नंबर लागते. अवेलेबल नसेल तर मग तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता. खूप छान आणि चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकतात. खूप बघू शकता आपल्या मिरच्या छान भाजून झालेल्या आहेत. अशा छान भाजून घ्यायच्या, म्हणजे हे जास्त भाजल्या की ठेचा तिखट लागत नाही. तुम्ही बघू शकता आपल्या मिरच्या किती छान भाजून झालेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण टाकूया लसूण आणि चवीनुसार मीठ. मीठ थोडं जास्तच टाकायचं. ठेचा छान चार पाच दिवस टिकवीला पण ठेचा एकदम छान लागतो, जास्त तिखट वगैरे लागत नाही. चला तर मग आपण मिक्सरला लावून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला ठेचा बनवून रेडी आहे. चला तर आपण ठेचा काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला मिरचीचा ठेचा एकदम मस्त रेडी आहे. भाकरीसोबत, पोळीसोबत, चपातीसोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. नक्की बनवून बघा.